हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. श्लोक क्रमांक तेहतीस तात्पर्य आपण दहाव्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. जोपर्यंत त्यांच्यामध्ये अधिकार गाजवण्याची प्रवृत्ती आहे तोपर्यंत ते भौतिक प्रकृतीवर अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करतात आणि यामुळे ते बद्ध झालेले असतात. तर श्रील प्रभुपाद चर्चा करत आहेत अशा लोकांबद्दल जे ज्यांनी आतापर्यंत अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून मार्गदर्शन प्राप्त केलेलं नाहीये. अशी लोक आहेत ते काय करतात त्याविषयी श्रील प्रभुपाद प्रवचनात सांगतात की या जगतातील विविध प्रमुख जे आहेत, कोणी नेते आहेत, तर ह्यांनी काही अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील मार्गदर्शन प्राप्त नाही केलेलं. तर त्यांना वाटतं हे सगळं जगत आहे, ही सगळी प्रकृती आहे, हा सगळा निसर्ग आहे, त्या सगळ्या गोष्टी माझ्या उपभोगासाठी आहेत. मला वाटेल तसा वाटेल तितका मी या सगळ्याचा उपभोग घेत राहीन. आणि इथे श्रील प्रभुपाद समजवत आहेत की असे हे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये अधिकार गाजवण्याची प्रवृत्ती आहे तोपर्यंत ते लोक भौतिक प्रकृतीवर अधिकार गाजवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळेच ते बद्ध झालेले असतात. तर प्रकृती आहे तिचे नियम कठोर आहेत. या भौतिक जगतात आपण जे काही कर्म करू तर ते प्रत्येक कर्म आहे ते कर्मफळ देतं आणि कर्मफळाने व्यक्ती बद्ध होतो, त्याला कर्मबंधन लागतं. आणि म्हणून हा जो जीव आहे तो या भौतिक जगतात जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रात बद्ध होतो. तर वैष्णव आचार्य समजवतात की सर्वसाधारणपणे आपण या जगतात जीवन जगतो त्यावेळी आपल्याला हेच शिकवलं जातं की उपभोग घ्या. सगळ्या जाहिराती आपण वाचतो, ही जी सगळी ॲडव्हर्टायझिंग इंडस्ट्री आहे त्यामध्ये आपण कसे सुखी होऊ शकतो यासाठी नानाविध वेगवेगळे उपाय सांगितलेले असतात. तर आपल्याला नेहमी सांगितलं जातं की या आपल्या जीवनामध्ये आपण भगवंतांना नाकारून स्वतंत्रपणे सुखी राहू शकतो, आपण सगळी दुःख ही नष्ट करू शकतो. अशा प्रकारे विविध ॲडव्हर्टाईज जाहिराती केल्या जातात. याविषयी श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की ही संपूर्ण जी प्राकृत सृष्टी आहे, हे सगळं जगत आहे, ते आपल्याला शिकवत असतं की तुम्ही या जगताचे प्रमुख नाही आहात, केंद्रबिंदू नाही आहात, नियंत्रक नाही आहात, तुम्ही या जगताचे भोक्ता नाही आहात, तुम्ही नियामक नाही आहात. या जगतामध्ये जगताना आपण कितीतरी प्रसंगातून, घटनांमधून जाणू शकतो की आपण कितीतरी असे प्रयत्न करतो जे कधीच यशस्वी होत नाहीत. कित्येकदा आपण काही ठरवतो पण तसं काही होत नाही. आपल्याला वाटतं की असं केलं की मग मी कायमचा सुखी होईन, पण तसं घडतच नाही. सगळ्यांना नियंत्रित करणं तर सोडाच, पण आपण आपल्या इंद्रियांना, आपल्या मनालाही कायम संयमात ठेवू शकत नाहीत. तर अशा प्रकारे असे हे आपण या भौतिक जगतात जगतो आहोत आणि जर आपण इथे या भौतिक प्रकृतीवर अधिकार गाजवण्याचा प्रयत्न केला तर आपण कर्मबंधनात बद्ध होऊन जाऊ. पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत, तथापि परंतु जो भगवंतांची योजना जाणतो आणि कृष्ण भावनेची जोपासना करतो तो बुद्धिवान व्यक्ती होय. तर श्रील प्रभुपाद समजावत आहेत की खरा बुद्धिवान व्यक्ती हा आहे ज्याने जाणलंय की या जगतामध्ये जर मी इंद्रिय तृप्ती करत राहिलो तर इथेच बद्ध होऊन पडेन. या इंद्रिय तृप्तीमुळेच मला या सगळ्या दुःखांना सामोरं जावं लागत आहे. तर हे सगळं जाणून हा व्यक्ती आहे तो भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा करायला लागतो, तेव्हाच त्याचं कल्याण होतं. पुढे वाचते आहे, भौतिक सृष्टीची उत्पत्ती आणि प्रलयकारी क्रिया परमेश्वराच्या मार्गदर्शनाखाली होतात. म्हणून कुरुक्षेत्राचे युद्ध हे परमेश्वराच्याच योजनेनुसार लढले गेले. तर या जगतामध्ये निर्मिती, पालन आणि संहार सगळं काही भगवान श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनाखालीच होत असतं. आणि म्हणून हे जे कुरुक्षेत्र युद्धभूमीवर युद्ध होतं आहे ते सुद्धा भगवान श्रीकृष्णांच्याच योजनेनुसार लढलं गेलं. पुढे वाचते आहे, अर्जुन युद्ध करण्याचे नाकारीत होता, परंतु भगवंतांच्या इच्छेनुसार त्याला युद्ध करण्यास सांगण्यात आले, तेव्हाच तो सुखी होऊ शकेल. तर भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञांचं पालन करूनच व्यक्ती कायमचा सुखी होऊ शकतो. पुढे वाचते आहे, जर मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित असेल आणि त्याचे जीवन भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये असेल तर तो परिपूर्ण पुरुष होय. तर आपण यासाठी श्रीमद भागवतम चार पॉईंट एकतीस पॉईंट नऊ हा श्लोक बघणार आहोत. श्रील नारद मुनींनी हा श्लोक प्रचेत्यांना सांगितला आहे. त्यात नारद मुनी म्हणता आहेत, नारद उवाच तज्जन्म तानि कर्माणि तत् आयु तत् मनः वचः नृणां येन हि विश्वात्मा सेव्यते हरि ईश्वरः. देवर्षी नारद म्हणाले, ज्या मनुष्याच्या जन्माचा उपयोग परमनियंत्रक भगवंतांची भक्तिमय सेवा करण्यासाठी केला जातो त्याचा जन्म, त्याची सकाम कर्मे, त्याचे आयुष्य, त्याचे मन आणि त्याची वाणी या सर्व गोष्टी खऱ्या अर्थाने पूर्णत्वास जातात. तर नारद मुनी हे जे प्रचेता आहेत त्यांना मार्गदर्शन करताना म्हणत आहेत की जो मनुष्य आपल्या जीवनाचं केंद्रबिंदू भगवान श्रीकृष्णांना बनवतो आहे आणि आपल्या जन्माचा, आपल्या सगळ्या काया वाचा मन सगळ्याचा उपयोग तो भगवंतांची भक्तिमय सेवा करण्यासाठी करतो आहे, तर मग त्याचा जन्म सफल झाला, त्याची सगळी जी कर्म आहेत ती परिपूर्ण झाली आहे, त्याचं मन, त्याची वाणी हे खऱ्या अर्थाने सगळं पूर्णत्वास जातात. आणि म्हणून इथे श्रील प्रभुपाद तात्पर्यात शेवटी लिहित आहेत की जर मनुष्य पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाला असेल आणि त्याचे जीवन भगवंतांच्या दिव्य सेवेमध्ये असेल तर तो परिपूर्ण पुरुष होय, परिपूर्ण व्यक्ती होय.
तर अशा प्रकारे हा तेहतीसावा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.